श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर 2 ऑक्टोबर रोजी दसरा हा सण उत्सव साजरा केला जातो. या दिवशी काही उपाय केल्याने आपल्याला फायदा होतो, म्हणजेच आपल्यावर आर्थिक संकट येत नाही, तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. दसरा हा सण पवित्र सण म्हणून साजरा केला जातो. हा सण वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. या दिवशी प्रभू राम आणि माता दुर्गा यांची पूजा केली जाते. अनेक फळ आपल्याला मिळत असतात. बरेचसे सेवा उपाय तोडगे आपण करत असतो. म्हणून दसरा किंवा विजयादशमीला संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि दुःख दारिद्र्य दूर होते. असं आपल्याला एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. तर कोणती ती वस्तू आहे, तर तुळशीचे 2-3 पानं घ्यायची आहेत, त्यावरती कापूर आपल्याला ठेवायचा आहे. मेन उंबरठ्यावरती तुम्हाला ह्या उपाय छोटासा करायचा आहे. तर त्या तुळशीच्या पानावरती संध्याकाळच्या वेळी दिवे लावणीच्या वेळेस हा उपाय करा बघा, खरंच खूप फरक पडतो. आपण छोटे छोटे असे उपाय जे केल्याने घरामध्ये सुख शांती आपल्याला मिळत असते. बऱ्याच जणांचं असतं की ताई तुम्ही करता का? हां, मी स्वतः करते म्हणून मी तुम्हाला सांगते. कारण जे आपण करतो ना तेच दुसऱ्याला सांगावं. जे गोष्टी आपल्याला माहितीच नाही याच्यामध्ये सांगणं, दुसऱ्याला सांगणं हे बरोबर नाही. म्हणून मी स्वतः जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत जेणेकरून आपल्या संसारामध्ये सुख शांती आपल्याला लाभत असते. जी काही लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते ती योग्य ते मार्गाने जाण्यासाठी आपण ह्या सेवा तोडगे उपाय करत असतो. त्या कोणती आता पैसा येण्यासाठी, लक्ष्मी येण्यासाठी कष्ट तर करणं आपल्याला खरंच खूप महत्त्वाचं आहे. फक्त ती लक्ष्मी आलेले योग्य ते मार्ग जाणं खरंच खूप महत्त्वदायक आहे. म्हणून हा उपाय तुम्ही दसऱ्याच्या दिवशी नक्की करून बघा. तर मेन उंबरठ्यावरती आपल्याला हे तुळशीचे पानं ठेवल्यानंतर त्याच्यावरती कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर घ्या आणि तो प्रज्वलित करायचा आहे. उद्या दसऱ्याच्या दिवशी आणखीन एक छोटासा उपाय म्हणजे घराच्या मुख्य दरवाजा. मुख्य दरवाजा हा घरातला खरंच खूप महत्त्वदायक असतो. स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. दररोज स्वच्छ करत चला, म्हणजे उंबरठा स्वच्छ करायचा. तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये तेथूनच प्रवेश करत असते. घराचा मुख्य दरवाजा सकारात्मक ऊर्जेचा आणि देवी लक्ष्मीच्या आगमनाचा प्रवेशद्वार मानला जातो. म्हणून आपला मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ असायला हवा. आणि इथे मेन उंबरठ्याच्या तिथून बाहेरून आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा लावल्याने राहूच्या नकारात्मक प्रभावापासून आपली मुक्तता होते आणि जीवनात आपल्याला आर्थिक अडचणी येत नाही. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत राहते. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी तुळशीच्या तिथे आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यामुळे घरात सौभाग्य येते, आर्थिक अडचणी दूर होतात. तुळशीचं रोप हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला तुळशीपाशी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जीवनामध्ये आनंद येतो, शांतता निर्माण होते आणि आपल्याला शुभ फळ मिळत. तर या प्रकारे छोटासा उपाय नक्की करून बघा, सेवा करून बघा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.